दौऱ्यापासून सुरुवात ठीक आहे.
बरं दादा, आपला 6 तारखेपासूनचा जो दौरा सुरू होतोय, या दौऱ्याबाबत आपली काय नियोजन आणि कशी तयारी आहे?
6 जुलैला हिंगोलीला आहे, 7 जुलैला परभणीला आहे, 8 जुलैला नांदेड, 9 जुलैला लातूर, 10 जुलैला धाराशिवला आहे, 11 जुलैला बीड, 12 जुलैला जालना आणि 13ला छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी शांतता मराठा आरक्षण जनजागृती रॅली मराठा समाज ताकदीनं करते. जिल्ह्यातल्या मराठा समाजाला विनंती की सगळ्यांनी एक दिवस एकाच वेळी एकाच ठिकाणी आपल्या जातीसाठी आणि आपल्या जातीच्या मुलासाठी सगळ्यांना आपल्या हातातले काम सोडून ताकदीने एकत्र आहे.
काल मातोरीमध्ये काही दगडफेक झाल्याची घटना घडली, याबाबत आपलं मत काय?
हा, ते माहिती मलाही मिळाली, मी पुन्हा त्याची माहिती घेतोय. माहिती मिळाली की तिथं दगडफेक करण्यात आली. काय आता हे छगन भुजबळ बाबा नादच लागलेला आहे दंगली घडून आणायचा, त्याचा ते स्वभावच पहिल्यापासून शांतता राज्यात राहू द्यायची नाही. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांनी त्याच्यावरती खूप लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांनी सहज ही विषय नाही घेतला पाहिजे, कारण त्यांनी सहज घेतल्यामुळं त्याला थोडी ते मुस्ती आल्यासारखा करतो. कारण आताच उघडं पडलंय की तिथं आंतरवालीला आंदोलन सुरू आहे, त्याच्या पुढे त्यांनी बसवलं. आम्ही गोरगरीब ओबीसींना, स्थानिक लोकांना दोषच देत नाही, त्यांचा दोषच नाही, घेऊन आधी लावतो. याचा तो स्वभाव आहे. त्याला तिथं दंगल घडून आणायची, त्याला दंगल घडून आणायची, वाद घडून आणायचा, संघर्ष करायचा, पेटवा पेटवी करायची. गोरगरीब अडचणीत आले पाहिजे ओबीसी आणि गोरगरीब मराठी सुद्धा अडचणीत आले पाहिजे, हे धंदाच आहे त्याचा पहिल्यापासून. त्याच्यामुळं <clears throat> त्यांनीच सांगितलं असेल आपल्या गाड्या फोडा, दगड हाना, गाड्या फोडा, मी बरोबर करतो, काही चिथावणी द्या, तिथं जाऊन त्यांना डावचा, त्यांना काही वाईट बोला, ऑटोमॅटिकच मग लोक उचकत येत. म्हणजे त्याला ते ढवचायची सवय लागली. खुन्नशी सारखं बोललं की मग ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो, त्याची ते स्वभाव आहे. त्यांनी मग त्याच्या गाड्या त्यांनीच फोडल्याचा मला 100% डाऊट आहे त्याच्यावरती. का शक्यता असू नये, का शक्यता असू नये, तुला इथं साधलं नाही, इथं ओबीसी मराठ्यात मी नाही दंगल होऊन दिली, म्हणून का शक्यता असू नये, तू तिकडे कुठे गेला, तू तिकडे पण साधायला लागला, तिकडे सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला स्वतःच्याच गाड्या फोडून घ्या. आता गोरगरिबांचाच लॉस होणार गाडीचा, गोरगरीब गुंतवणार. ही धंदा त्याचा पहिल्यापासून. मी इथं होतो, मी नाही होऊ दिले इथं काहीच, म्हणजे त्याला असं दम निघत नाही. जाती तेवढे राज्यात निर्माण करायचं आणि दंगली घडवायची हे त्याचं स्वप्न आहे. गृहमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. फडणवीस साहेब, मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो आणि शिंदे साहेबांना सुद्धा तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा, तो राज्यात दंगल घडीणार आहे, त्याला राज्यात शांतता नाही पाहिजे. विनाकारण तोच त्याच्या लोकांना गाड्या फोडायला लावील, गोरगरीब मराठ्यावर आरोप करायला लावील आणि गोरगरीब मराठ्याला त्रास द्यायचं तो काम करेल. माझ्या बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठ्याला त्रास नाही झाला पाहिजे. आणि मी पालकमंत्र्यांना सुद्धा सांगतो बीडच्या की माझ्या लोकांना त्रास होता कामा नये.
तो जाणून बुजून यांनीच गाड्या फोडायला लावेल आणि माझ्या मराठ्यांना बीड जिल्ह्यातला त्रास द्यायला लावेल. त्या मातोरी गावातल्याही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास झाला नाही पाहिजे. तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतोय, तो खोड्या करतोय त्याच्या नादी लागून तुम्ही गोरगरीब लोकांवरती अन्याय करू नका मराठ्याचा. नसता याचे परिणाम मराठा समाज राज्यातला गप बसणार नाहीये. तुम्ही जर हमेशा हमेशा असंच करत गेला तर राज्यातला मराठा समाज गप बसणार नाही. कारण हे छगन भुजबळ सगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करीन, ओबीसीत करण, मराठ्यात करण. तुम्ही मी सांगितलेलं गृहमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी बीडच्या समजून घ्या की ह्यो दंगल घडून आणणार, याला इथंच दंगल घडून आणायची होती, पण त्याचे डाव मी या आंतरवालीच्या शिवावरतीच त्यांनी उपोषण बसवलं. इथंच छगन भुजबळला दंगल घडून आणायची होती, पण मी तो संघर्ष होऊ दिला नाही, दंगल होऊ दिली नाही, त्याचा तिथं डाव फेल गेलेला आहे. म्हणून इथं सुद्धा मला दाट शक्यता वाटती की छगन भुजबळनंच हे सांगितलंय की आपण आपल्याच गाड्या फोडून घ्या, तिथं जाता येताना मुगम काही बोला आणि मग आम्ही बरोबर त्या गावावर आरोप घालतो. कारण इथं तसं झालेलं आहे. आमची 10 महिन्याची परवानगी असताना त्यांनी नाकारायला लावली आणि आमच्या समोर परवानगी मिळाली. हे छगन भुजबळ इतका मस्तीत आलेला माणूस आहे की यांनी जाणून बुजून इथं ह्या गोष्टी केल्यात आंतरवालीच्या आसपास, पण इथं आम्ही तरी काय होऊ दिलं नाही. ह्यो 100% मला डाऊट आहे आणि शक्यता का असण्याचं कारण नाही, शक्यता असू शकते की यांनी जाणून बुजून त्यांच्याच लोकांना सांगून गाड्या फोडायला लावल्या, आरोप गोरगरीब मराठ्यावर घालायचा, गोरगरीब मराठ्याला शिव्या द्यायला लावायच्या आणि पुन्हा मग तो सत्तेत असल्यामुळं सत्तेचा दुरुपयोग फडणवीस साहेबांचा आणि शिंदे साहेबांची ताकद तो वापरतो आणि सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यावर करतो. त्या गावातल्या मातोरी गावातल्या एकाही मराठ्यांना त्रास होता कामा नये आणि इतर जातीच्याही मातोरी गावातल्या कोणालाही त्रास होता कामा नये आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास होता कामा नये. हे मी पालकमंत्री साहेबांना प्रामाणिकपणानं सांगतो, तुम्ही गोरगरीब मराठ्यांवरचा अन्याय बंद करा, तिथल्या एकाही माणसाला त्रास होता कामा नये. नसता मराठी नसलेले तिकडे जातील सगळ्या राज्यातले.
दोन समाजात जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी आपण काय आवाहन करणार?
करतोय मी आत्ताच उदाहरण देतो तुम्हाला ताजं. मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की सरकार पुरस्कृत आंदोलन आहे, आंतरवालीच्या पुढे बसलंय, कुणी त्या 2-4 दिवस मान्य नाही केलं, पण स्वतः छगन भुजबळ म्हणला हा आम्हीच लोक आहेत मीडियाच्या बांधवा. मी सांगितलेला डाऊट शक्यता ही सत्य निघाली, त्याला ते नादच आहे. ओबीसीचे नेते राज्यातले गोळा करायचे, चिथावणीखोर भाषण द्यायला लावायची, दंगली, परत असली भाषा, मराठ्यांच्या नेत्याला शिया, मराठ्यांच्या जातीला शिया, मला शिव्या, हातोपाय तोडू असं बोलायला तो लावतो. आमची परवानगी त्यांनीच रद्द करायला लावली, त्यांना परवानगी मिळाली. तो काम तो करतो, त्याला तिथं दंगल घडवून आणायची. येता जाताना एखादी गाडी चालली ती फोडायची, किंवा त्या गावात राहणाऱ्या उडगुडरी गावात राहणाऱ्या मराठ्यांची गाड्या फोडायची, त्यांच्या रांगण्या करायचा, किंवा आंतरवालीतल्या भेटीसाठी जे राज्यातले मराठी तिथून चालले त्याची गाडी फोडायची आणि म्हणायचं हेच काहीतरी म्हणले जाता येताना म्हणून फोडली. म्हणजे तिथं असं करून त्यांना दंगल घडवायची. ही छगन भुजबळचा डाव होता. मी ते हाणून पाडलं. माझं प्रामाणिकपणानं आव्हान आहे मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत. हे छगन भुजबळ.